नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत प्रतिमाचं जे काही सोनं असतं ते रविराज येतात आणि सायलीच्या हातावर देत म्हणतात की सायली, आजपासून या सोन्याचा सर्व कारभार तू बघायचा आहेस. म्हणजे प्रतिमाला तू हे सोनं घालून असं दाखवायचं आहे की प्रतिमाचं माझ्याबरोबर लग्न झालं होतं, तिला काही जुन्या गोष्टी आठवत आहेत का हे आता तू बघायचं आहे. तन्वीकडे खूप जळण होते. तन्वी लगेच म्हणते की अच्छा, म्हणजे माझी आई असून मी तिची मुलगी आहे तरीसुद्धा हा हक्क माझा नाही का, आणि मला हे चालणार नाही हं असं. तेव्हा आता सायली आणि अर्जुन तिच्याकडे खूपच असे रागाने बघत असतात की हिला झालं काय, अचानक आली काय आणि सोनं खेचलं काय हातामधून. तरी रविराज म्हणतात की हे बघ तन्वी, मला माहिती आहे ही तुझ्यासाठी खूप वाईट गोष्ट आहे, मलासुद्धा खूप त्रास होते प्रतिमाला असं बघून, पण काय आहे ना, प्रतिमा ही फक्त सायलीशीच जवळीक साधते, सायलीला तिने खूप आपलं मानलं आहे, तेव्हा आता ही गोष्ट सायलीकडूनच कव्हर होऊ शकते आणि म्हणून थोडे दिवस तरी ॲडजस्ट कर तन्वी, बाकी ती तुझीच आई आहे, आपलीच आहे प्रतिमा, तिला आपण घरी घेऊन जाणारच आहोत. तेव्हा आता तन्वीला मात्र रविराज गप्पच करतात. तर पुढे आता सायलीकडे रविराज साडी आणि तिच्या काही ड्रेस वगैरे असतं ते सर्वच तिला देतात आणि म्हणतात की हे बघ, हे सुद्धा प्रतिमाचं आहे, ती घालते का बघ. तेव्हा आता सायली रूममध्ये जाते आणि प्रतिमाला रिक्वेस्ट करते की तुम्ही ही साडी मला घालून दाखवा ना, तुम्ही लास्टला कधी साडी घातली होती तुम्हाला काही आठवते का? प्रतिमा इशाऱ्यानेच नाही असं म्हणत असते. तर सायली म्हणते की मला माहिती आहे तुम्ही माझा शब्द नाही मोडणार, तुम्ही घाला ना साडी प्लीज, कोणती घालते एवढं सांगा. तेव्हा प्रतिमा खरोखर साडी घालायला तयार होते, म्हणून तिला सायली पिवळ्या कलरची साडी घालते. एका जुन्या फोटोमध्ये जशी प्रतिमा साडीचा पदर वगैरे घ्यायची सेम तसंच तिचा लुक सायलीने केलेला असतो आणि तिला आरशासमोर उभं राहिल्यावरती खूप छान वाटतं. सायली म्हणते की तुम्ही किती सुंदर दिसत आहात. तेव्हा प्रतिमा लगेच तिच्या चेहऱ्यावरचा डाग झाकते पदराने आणि म्हणते मनातल्या मनात की मी कशी असले तरी मला कोणाच्या समोर जायचं नाही आहे. तेव्हा सायली म्हणते की तुम्ही इतक्या का घाबरतायत, घरच्यांना तुम्हाला ह्या लुकमध्ये बघून खूप आनंद होणार आहे, चला लवकर खाली. पण प्रतिमा जायला तयार नसते. तेव्हा सायली म्हणते की अहो नका घाबरू, मी आहे ना, चला. तेव्हा आता सायली आणि प्रतिमा खाली येतात तर सर्वजण कॉफी पित असतात आणि ह्या दोघींना बघून सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसतो आणि पूर्णाजी तर इतक्या खुश होतात की लगेच त्या सायलीला म्हणतात की अगं माझ्या मुलीला कोणाची दृष्ट नको लागायला, तिला तीट लाव. पुढे आता खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे, पण तन्वी मात्र आता इंटरफेअर करत आहे अर्जुन आणि सायलीच्या रिलेशनमध्ये. सायलीने अर्जुनला कॉफी घेण्यासाठी रूममध्ये निघालेले असते तर तन्वी मध्येच येते आणि म्हणते की सायली ती कॉफी माझ्याकडे दे. अगं किती झुकणार आहेस ह्या घरासाठी, सर्वांच्या पुढे पुढे करत बसतेस, तुला थोडा तरी आराम नको का, दे बरं अर्जुनला मी कॉफी देते. आता तिला अर्जुनला इम्प्रेस करायचं हे सायलीला कळालं आहे. सायली म्हणते की माझं सर्व किचनचं काम झालं आहे आणि मी फ्री आहे तेव्हा मीच देईल. तर दोघी कॉफीचा कप हा एकमेकींकडे खेचत असतात आणि सायलीला खूप राग येतो. तर पुढे आता सायली तन्वीचा राग हा अर्जुनवर काढताना दिसणार आहे. तर खूप जबरदस्त ट्विस्ट आला प्रेक्षकांनो, अर्जुन हा सायलीचा राग कसा काढेल हेच आपण पाहणार आहोत. तर सबस्क्राईब करायला विसरू नका, पाहत राहा ठरलं तर मग. धन्यवाद.